सुटला गड क्रमांक या मैदानातील 2 सुटला. उपसभापती केसरी भव्य दिव्य बैलगाड्यांचा जंगी सोहळा आणि आजच्या मैदानातील गड क्रमांक 2 पळतोय. 2 मध्ये सुंदर लढत चालू आहे.
कोण होतो या ठिकाणी दुसरा बैलगाडी मालक सीमेला पात्र.
दोघात
दोघात लढत चालू आहे. कोण मारतोय शेवटच्या क्षणाला बाजी अलीकडे मारली. दोघात सुंदर अशी लढत झाली. कोणी बाजी मारली? निकाल गेला थर्ड अंपायर कडे.
हो जरा जावा जावा, पळा पळा, कॅमेरावाले कॅमेरा फिरव.
चाकू घेऊन जा की.
ताडोबा देवाला एक नारळ फोडावं.
2 ते 3 फोडा.
देवाला फोडायचे बाकी असेल तर फोडून घ्या आताच.
गड क्रमांक 2 चा निकाल. गड क्रमांक 2 चा निकाल. दोन गाड्या सुंदर अशी आटी आणि तडीची लढत झाली. त्या लढतीचा निकाल या ठिकाणी शेवटच्या क्षणाला गाडी या ठिकाणी सीमेला पात्र झाले. तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी स्वर्गीय कृष्णा शंकर पाटील मांगरुळ ब या गाडीचा 1 नंबरला विजय बैलगाडी मालकाचं त्यावर बसल्या चालकाचं हार्दिक असं अभिनंदन आहे.
सुंदर अशी गाडी पाहिली. स्वर्गीय कृष्णा शंकर पाटील मांगरुळ, पप्पू शेठ पाटील मांगरुळ यांचा नवीन लंपी पाहिला, शंभू पाहिला, त्याच्यासोबत पाहिला आई गावदेव प्रसन्न प्रथमेश वैभव शेठ मोठे आगरअली कोलगाव बदलापूरकरांचा महबूब आणि रिद्धी सिद्धी मोरगाव यांचा महबूब गाडी सेमीसाठी पात्र.
अभिनंदन पप्पू शेठ पाटील, अरुण शेठ पाटील, आपलं अभिनंदन आहे.
सुंदर अशी गाडी पळाली मेहबूब आणि शंभूची गाडी.